मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण सासरवाडीला आलेलो आहे आणि या ठिकाणी सासवडच्या एका धरणावरती आता आपण आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक नंबर असं मंदिर आहे ह्या देवीचं, वरसुबाई मंदिर आहे ह्या देवीचं. या ठिकाणी नेमका धरणाच्या पायथ्याशी असे शेजारीच मंदिर आहे मित्रांनो. तर आज आपण या ठिकाणी मासे पकडायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्या या ठिकाणी कोणकोणते मासे लागतात, आज आपण या धरणावरती गळाला आलेलो आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे मित्रांनो आपण हे मोठे मासे पकडायला. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता आपण ह्या पॉईंटवरती आलेलो आहे माशांच्या या धरणाच्या. तर बघा या ठिकाणी असं हे मंदिर आहे, एक नंबर असं देवीचं मंदिर आहे वरसुबाईचं. आणि या ठिकाणी आता आपण मासे पकडणार आहेत. हे बघा, तर चला मित्रांनो, हे बघा हा गळ आणलेला आहे आपण. बघा असा लहान गळ घेतोय आम्ही. हे बघा, आणि त्या गळाले ना एकदम भारी असा तंगूचा असतोय, पूर्ण कठीण असतोय. आणि बघा हे बघ तुम्हाला दाखवतोय आता आम्ही पुढे गळाला कशा पद्धतीने हे करतोय. तर आम्ही मित्रांनो गळाला पुढे पीठ लावतोय, गव्हाचं पीठ घेतोय आम्ही आणि त्या गळाला पूर्ण आम्ही असं पीठ लावतोय. हे बघा असं मळून घ्यायचा पूर्ण गळा भोवतीनं पूर्ण असं हे चिटकवून घ्यायचं पॅक पूर्ण असं, जेणेकरून फेकताना पडला नाही पाहिजे, असं पूर्ण पॅक करून घ्यायचं. आणि हे बघा मित्रांनो, पूर्ण असं लांब हे करायचा आणि फेकायचा असा आणि पूर्ण बसायचा. आणि मग तो धागा आपण पूर्ण असं ताड धरायचा, ज्यावेळेस मग असं तिकडं ओढील त्यावेळेस मग आपण ते ओढायचा असतोय. हे बघा असं गोल गोल फिरवल्यानंतर ना लांब गळ जाते, त्यामुळे मी असं फेकतोय. तर पाहूया मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चिलापी किंवा पोपट मासा कोणता भेटतोय. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा मित्रांनो.
टाका लागत
आमच्या बरोबर आहेत ना मामांच्या, माझ्या बरोबर हे काका पण आलेत माशांना. ते बघा त्यांचे ना गळ फेकतानाच वर झाडाला गळ गुतलाय, तो काही निघतच नाही, तर ते एक शोकटा घेऊन खाली पाडतात.
मला पण आता आंघोळ नाही करायची. अरे गळ कुठं आलाय?
नाही मग काय तोडलं तुम्ही?
मग फांदी कुठे गेली?
वरच राहिला काय
नाही नाही.
हा वरच राहिला.
अरे, खाली जाऊन काय केलं? फांदी वाढली ना खाली.
नाही नाही. अरे वा वा, थांबा थांबा थांबा, काढला काढला, बघा बघा मित्रांनो, एक नंबर मासा काढला, चिलापी शिवाय बघा, एक नंबर मासा काढलाय. अरे वा वा वा.
अरे डबल गळे, थांब थांब थांब, डबल गळे याच्यात. थांब, हा गळ दे ना.
थांब, गळ नको, काय नको सध्या, काय करू?
डबल गळे, हा गळ दे मला.
असू दे.
डबल गळे तिच्या तोंडात.
घे साईडला, घे आता, घे साईडला.
मला एक क्वार्टर झाली वाटतं ते आता लिमिटरला गेलं ते.
थांब बरं का.
थांब, डबल गळे आहे तिच्या तोंडात.
घे घे साईडला तिकडे घे.
वर हात कर, वर हात कर जरा.
असा एक नंबर.
पाच किलोला कमी पडलं. एक किलो, एक किलो का?
हा, हा.
कसं आहे
धर, धर, काढ काढ.
काढा काढा.
खाली जरा थोडा.
उडेल.
थांब, तो मर दे, तो गळ नको, हा गळ मला घेऊ दे आधी.
हा तो काढून.
हा गळ डबल आहे तिच्या तोंडात.
हम्म.
हा गळ दे ना मला.
पड पडायबच नाही बाबा तू मासा.
हम्म. मला गळ कमी पडायची.
पिशी घ्या की.
पीठ काढून ठेवू.
नाही ना, निघ ना. हा तोच काढतोय, तो नाही काढला, तंगूचा नाही काढला.
बघ, तो गळ तोडून पळाला का नाही?
चहा बघा.
तंगू तोडून पळाला.
तोच गळ काढतोय पहिला, केवढे बघू ना.
हम्म, हा ठेव हा.
हम्म, डायरेक्ट तोंडामध्येच होता गळ बघा.
हा तो काढला, आता हा काढायचा ना.
पळेल बरं का, पळेल उडल.
हं.
पिशी धरा.
थांब थांब, कान धर.
हा, कान धर त्याचा.
हं, आता पळ बरं तुला बाप म्हणा मी.
<laughs>
आता कसा पळेल? लपव आता. अरे ते उत्तम काय इकडे
बॅगेत ठेवायचा.
हा, दे,
गेली बाज गेला ना.
पण ते पिशी नाही ना?
आतमध्ये.
हा, दुसरी पिशी नाही.
नाही नाही, दुसऱ्या पिशवी नाही.
अशीच पिशी.
पाहुणा आला रे बाज आता.
अशी ठेवायची,
स्वतःची नको काळजी, पाहुण्याला नव्हता आला. नाही ना, हा बाद गेला का पहिला? नाही नाही, मोठा गळ आहे तो, बाद गेला. हा मोठा आहे.
असंच ठेवायचा, असंच. जाऊ दे, माकू दे ओले, जाऊ दे, माकू दे.
जर आता हे पहिला गोल हा गळ तुझ्या तोंडात डबल. हा गळ काढला तो गळ हा बघ.
दुसरं.
तुला गळ गेला होता हा.
कधी जगट
कधी त्या दिवशी नाही का तुला कोण गळ गेलता? तो तो तोच मासा आला, त्याचा डबल गळ आला माझ्या गळाला गुंतून.
जरा गेला आमची. तर चला मित्रांनो, आपण एक चिलापी काढलेले, तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.